विवाह प्रसाद कुटुंब भेट सोहळा नोंदणी फी मध्ये मिळणाऱ्या सर्व विशेष सेवा.
एका दिवसात पंधरा प्रत्यक्ष भेटी. विवाह प्रसादमध्ये एका दिवसात पंधरा वेगवेगळ्या मुलामुलींशी व त्यांच्या कुटुंबाशी प्रत्यक्ष संवाद साधता येतो.
प्रत्येक भेटीसाठी तीस मिनिटांची निवांत फेस टू फेस चर्चा, स्वतंत्र टेबलावर आणि तेही पूर्ण प्रायव्हसीसह.
पारंपरिक पद्धतीने घरी मुलगा मुलगी बघण्याच्या कार्यक्रमाला वेगवेगळ्या पंधरा घरांमध्ये जावं लागतं. प्रवासाचा खर्चही येतो, सुट्टी काढावी लागते आणि कुटुंबही थकतं.
पण विवाह प्रसादमध्ये हे सगळं एका दिवसात, एका जागी आणि एका बैठकीत.
यामुळे वेळेची बचत होते, प्रवासाचा खर्चही वाचतो, स्पष्ट आणि सकारात्मक निर्णय घेता येतात आणि कुटुंबाला एकत्र बसून चर्चा करता येते.
दिवसभर चविष्ट भोजन, सकाळचा स्वागत नाश्ता,
दुपारचे स्वादिष्ट जेवण,
संध्याकाळी स्नॅक्स आणि चहा,
रात्री उशिरा थांबणाऱ्यांसाठी विशेष जेवण.
तसेच सर्व उपस्थितांसाठी प्रेमाने आणि आदराने भोजन व्यवस्था.
प्रशस्त, सुंदर आणि सुरक्षित परिसर, डेकोरेट केलेला लॉन आणि हॉल
प्रत्येक चर्चेसाठी स्वतंत्र टेबल,
आणि अत्यंत सकारात्मक वातावरण.
टेक्नॉलॉजी आधारित सिस्टम. आपल्याकडे सॉफ्टवेअरद्वारे mutual matching, unique I D, personalised schedule, auto generated meeting ticket with time, table and pair info.
सगळं डिजिटल, अचूक व पारदर्शक.
जर समजा तुमचं लग्न ठरलं तर त्याच दिवशी एंगेजमेंट करण्याची सुद्धा सोय आहे.
मंडप, गुरुजी, पूजेसाठी साहित्य सर्व काही रेडी.
एका दिवसातच आनंददायी सुरुवात.
एकत्रित मूल्यांचा संगम. हा फक्त मैत्री जुळवण्याचा नाही, हा एक कौटुंबिक, पारंपरिक आणि सामाजिक अनुभव आहे.
स्वागत, सांस्कृतिक स्पर्श आणि भावनिक संवाद सुद्धा. आणि हे लक्षात घ्या की नोंदणी फी म्हणजे खर्च नाही हो, ही तर एक उत्तम गुंतवणूक आहे.
एका दिवशी अनेक संधी. विवाह प्रसाद सोबत नात्यांची सुंदर सुरुवात.